मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा आपण दुःखात असतो, आपल्याला बऱ्याच गोष्टीचा त्रास होत असतो, बरेच वेळा आपल्याला दुखणेसुद्धा उद्भवते आणि अशावेळी आपल्याला वाटते की आपले दुःख, आपला त्रास, आपले दुखणे जर आपण इतर मित्रमंडळींना सांगितले किंवा खास व्यक्तीला सांगितले, जवळच्या व्यक्तीला सांगितले तर तो त्रास, दुःख, दुखणे हे कमी होईल. पण मित्रांनो, एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, जेव्हाही आपण इतरांना असे दुखणे, त्रास, दुःख आपण शेअर करतो किंवा सांगतो तर समोर असे लक्षात येते की ज्या मित्राला, ज्या मंडळीला या पद्धतीने आपण सांगितलेले आहे तर तो आणखी त्रास आपला वाढतो, तोच व्यक्ती जास्त आपल्याला दुःख देतो, तोच व्यक्ती जास्त दुखणे तयार करतो, तोच व्यक्ती त्रासदायक ठरतो. मित्रांनो, असे दुखणे किंवा त्रास जर असेल तर नक्कीच स्वतःच आपण बरे करायला शिकलो पाहिजे, स्वतःच त्यावर उपाय काढणे आपण शिकलो पाहिजे. म्हणजे समोरचे जे प्रसंग आहे दुःखाचे किंवा दुसऱ्यापासून त्रास होण्याचे, हे नक्कीच उद्भवणार नाही. मित्रांनो, स्वतःचा त्रास, दुःख, दुखणे कमी करणे हे स्वतःच्या हातामध्ये आहे आणि ते आपण शिकलो पाहिजे. निश्चितच हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.